तांबेवाडी शाळेमध्ये मेंढपाळ बांधवांच्या मुलांना शालेय उपयोगी वस्तू व कपड्यांचे वाटप करण्यात आले. ज्यांनी समाजसेवेचा ध्यास आणि नांदगाव तालुक्याचा सर्वांगीण विकास याचा संकल्प घेऊन कार्य करीत आहे, त्याचबरोबर समस्त जनतेची सेवा करून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांना मदत करणारे लोकप्रिय कार्यसम्राट भगीरथ धर्मरक्षक आमदार सुहास कांदे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदगाव तालुक्यातील तांबेवाडी येथील शाळेमध्ये मेंढपाळ बांधवांच्या मुलांना शालेय उपयोगी वस्तू व कपड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी केक कापून आमदार कांदे यांचा वाढदिवस साजरा केला. तसेच वाड्या वस्त्यांवर मेंढपाळ बांधवांचे शिधापत्रिकाचे वितरण करण्यात आले. कैलासनगर येथील महादेव मंदिरात अभिषेक व सत्यनारायण पूजेचे देखील आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन जय मल्हार सेना अहिल्याबाई होळकर महिला आघाडी पदाधिकारी कार्यकर्ते यांनी केले होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.